हाय मंडळी, तर नमस्कार सगळ्यांना. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आपल्या चॅनलचं नाव काय आहे? मिसेस फौजी. तर चला, तुमच्याकडे पावसाला सुरुवात झाली आहे का? कंप्लीट मला वाटतं 1-1.5 महिन्यानंतर पाऊस पडलेला आहे आमच्या इकडं. तर रात्री पण थोडा झाला होता. तर सांगोला रात्रीपासून पावसाला परत एकदा सुरुवात झाली आणि आज सांगोलमध्ये कम्प्लिटली सांगते 1 तास झालं की थोडासा मोठा पडला पहिल्यांदा पाऊस, आता छोट म्हणजे रिमझिम पाऊस चालू आहे. तर पावसाने हजेरी लावली आहे परत एकदा आणि वातावरण एकदम मस्त आणि थंड झालं आहे. तर तुम्हाला दाखवते पावसाचं वातावरण कसं झालं आहे सांगोलचे. तर तुम्ही बघू शकता कसा पाऊस सुरू आहे. आता पावसाचा जो जोर होता ना तो कमी झाला आहे. आता रिमझिम पाऊस सुरू आहे सध्या, बघू शकता.
आता मग 5 मिनिटं.
तर असा पाऊस मस्त सांगोला चालू आहे. आणि मेन म्हणजे आमच्या इकडं आखाडी यात्रा, तुमच्या इकडं आहेत का नाही मला माहीत नाही, तर आखाडी यात्रा सुरू आहेत मरेमेच्या. आज वर शुक्रवार आहे, तर देवांना बोकडं म्हणतात ना, बोकड कापायला चालू आहे. तर सगळे आज जेवायला इकडं जा तिकडं जा. माझे मिस्टर पण गेलेले आहेत जेवायला. असा पाऊस सुरू आहे, काय माहिती कसं जेवण लोकांचं चालू असेल. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे सांगोला तर भरपूर चालू आहे. Tata, bye bye.